छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर स्वराज्यावर काळी छाया आली होती, पण त्यांच्यानंतर सिंहासनावर बसले छत्रपती संभाजी महाराज. बुद्धी, पराक्रम आणि आत्मसन्मान सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असे शंभूराजे. बालवयामध्येच ज्ञान, बुद्धी आणि पराक्रमाचा संगम त्यांच्या स्वभावात दिसून येत होता. शंभूराजे सात भाषांमध्ये पारंगत होते. Aurangzeb ला वाटलं मराठ्यांचं राज्य संपवणं आता सोपं आहे, पण महाराजांनी रणनीतीने त्याच्या फौजा डगमगवल्या. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघलांच्या पुरवठा मार्गावर हल्ले करून त्यांचा साठा ताब्यात घेतला. हजारो सैनिक असूनही मुघल काहीच करू शकले नाही. शेवटच्या श्वासापर्यंत महाराजांनी स्वराज्याची पताका उंच ठेवली आणि म्हणूनच इतिहास आजही सांगतो, छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याच्या अभिमानाचा जिवंत प्रतीक आहेत. इतिहासातील अजून गोष्टींसाठी factedge history चॅनलला सबस्क्राईब करा.